अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहे डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरुमाऊली आहेत मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार. हाताशी धरलंय आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला, ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला. अनंत जन्मीचे पुण्य आलंय फळाला, जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा गुरुमाऊलीचा आपल्याला. नुसते दर्शनही पुरे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहे डोके ठेवायला.